Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीक राहा. फ्रेंड्स, 2-3 दिवसापासून माझी तब्येत वगैरे ठीक नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काही टाकले नाही. खूपच तब्येत खराब होती, म्हणजे अशी ताकद नसल्यासारखीच होती शरीरामध्ये, हातपाय वगैरे खूप गळल्यासारखे आणि बरं नव्हतं, त्यामुळे मी 2 दिवस व्हिडिओ नाही टाकले. फ्रेंड्स, आत्ता वाजले आहेत 8:30. 8 वाजता प्रांजू आणि स्वप्नील गेलेले आहे ruhiला पोचता करून द्यायला आणि तिकडूनच ते येतात, व्यायाम वगैरे करायला जातात तिकडे गार्डनमध्ये. चला आता ruhiच्या आजोबाला जेवण वगैरे देते. आता पण जास्त बोललो की श्वास वगैरे भरून येतो. दवाखान्यामध्ये कालच गेली होती, काल परवा दोन्ही दिवस दवाखान्यात गेली. चला आता ruhiची सकाळी आंघोळ वगैरे करून दिली, सो ruhiला तयार केलं आणि ruhi तिच्या मम्मी पप्पासोबत गेली. सकाळी थोडी त्रासच देते ती, कारण आता तिच्या वयानुसार म्हटलं तर थोडं लवकर उठणार नाही, तयार ब्रश वगैरे करणं कसंही पण तिला समजाव समजाव करून 1 तास लागतो तिला, पाऊण तास तयारी करण्याकरिता. तिची तयारी वगैरे करून दिली, आंघोळ वगैरे करून दिली, ब्रश वगैरे, आणि ती आता तिच्या प्रांजू आणि स्वप्नील गेले आहे तिला सोडून द्यायला 8 वाजता. आता 8:30 वाजलेले आहेत, ते तिकडनं फिरायला वगैरे जातात. चला आता मी ruhiच्या आजोबाला जेवण देते आणि त्यांचं टिफिन वगैरे भरते. काय घेते चॉकलेट? चला आता मी हा केक बनवलेला आहे ऑर्डरचा, बघा चॉकलेटी केक आहे हा. हळूहळू हळू करायचं ना बाळा. हां, ruhi exercise करत आहे. आम्ही गार्डनमध्ये आलो हा ना रू, रू गार्डनमध्ये आलो ना. पक्क पकडा, तोंड फुटत. हळूहळू खेळ. मी नाही खेळत ती, पडून जाशील बरं. <laughs> सत पण नाही, तू पडून जाशील रू, पडशील बरं, ते त्याच्यावरून पडते. मग अशी तू कशी पडली. चला ना आता आपण घरी जाऊ ना, म्हणून मग मी तुला आणत नाही, तुझ्यासोबत येत नाही, तू अशीच करते गड्या. चला आता ज्यांचा ऑर्डर आहे ते आलेले आहे, त्यांना देत आहोत पॅक करून बॉक्समध्ये. ruhi झोपेतून उठली, रडत आहे. बघा आमची ruhi झोपेतून उठली आता. आणि काय खात आहे, काय खात आहे? चॉकलेट बाबांनी आणलेलं.
हात नाही लावायचा त्याला. ये इकडे, ये ये. हो, घर बनवत आहे. ये लवकर इकडे ये. चला आता ruhi आम्ही जेवण वगैरे झालंय. ruhiच्या आजोबा तेल लावत आहे पायाला. आता 300 रुपयाची बॉटल आणली सर्वांना. ये ग इकडे, इकडे ये. ते काम अभ्यास करत आहे टाटा. ये लवकर, लोटू नको रे. ये इकडे ये, मग अभ्यास करत आहे. चला ये लवकर लवकर. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? ruhi like करा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.